वाखरीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं गोल रिंगण पार पडलं आणि यावेळी रिंगण पाहण्यासाठी पंचक्रोशीमधील नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी, बघूयात.
रामकृष्णारी मंडळी, सध्या आपण वाखरी या ठिकाणी आहोत. पंढरपूर जवळील वाखरीचं मैदान आज दणाणत असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. आपण बघू शकतो वारकऱ्यांचा, वैष्णवांचा प्रचंड मोठा सोहळा या ठिकाणी भरलेला आहे. हा वैभवाचा सोहळा वाखरीमध्ये वर्षानुवर्ष, शतकोन शतकं आजपर्यंत भरत आलेला आहे. वाखरीची ही भूमी एक वेगळं वैभव, वेगळं चैतन्य म्हणून ओळखली जाते. प्रत्येक वर्षी ज्याला कुणाला वारीमध्ये यायला शक्य होत नाही ती सगळी माणसं वाखरीमध्ये येत असतात आणि मग वाखरीमधून आज या ठिकाणी मुक्काम झाल्यानंतर उद्या जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही पंढरपूरच्या दिशेनं जात असते. आज सकाळी भंडीशेगाव या ठिकाणावरून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी या ठिकाणी आली. पहिल्यांदा उभं रिंगण या ठिकाणी संपन्न झालं आणि त्यानंतर गोल रिंगण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. गोल रिंगणामध्ये दोन अश्व जे बेळगावच्या अंकलीवरून या ठिकाणी आले, शितोळे सरकार यांच्याकडून माऊलींच्यासाठी हे अश्व प्रत्येक वर्षी येत असतात. खरं तर हैबत बाबा आरपळकर यांनी सुरू केलेला हा प्रचंड मोठा परंपरेचा भाग आजही वाखरीच्या या भूमीमध्ये, या पांढरीमध्ये जपलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पंढरीजवळ असलेली वाखरी ही प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये रिंगण आणि वारकरी परंपरा यासाठी ओळखली जाते. बाजीरावाची विहीर या ठिकाणी आहे. काही जण असं म्हणतात की अहिल्यादेवी होळकरांनी पहिले बाजीराव यांच्या स्मरणार्थ ही विहीर उभारली, तर काही जण असं म्हणतात की दुसरे बाजीराव या ठिकाणी वारीला यायचे आणि म्हणून वारकऱ्यांसाठी त्यांनी ही विहीर उभारली. त्या विहिरीजवळ प्रत्येक वर्षी हे रिंगण होत असतं. आज हे रिंगण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, वाखरी.
तर यंदाच्या आषाढी वारीमध्ये पंढरपुरामध्ये आल्यावर संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचा विसावा बदलला आहे. प्रदक्षिणा मार्गावरील संभाजी चौकामधील नव्या कोऱ्या इमारतीमध्ये संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचा पंढरपूरमध्ये मुक्काम असेल. देहू संस्थानच्या वतीनं पंढरपूरमध्ये नवीन पादुका मंदिराची इमारत बांधण्यात आली आहे. कसं आहे संत तुकाराम महाराज यांचा नव्या पादुका मंदिर बघूयात. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
यंदाच्या आषाढीला देहू संस्थान जगद्गुरू तुकाराम महाराजांचं पालखीचा विसाव्याचं जे मंदिर आहे ते आता बदललेलं आहे. आपण पाहिलं तर याच प्रदक्षिणा रोडवर पहिलं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं पालखीचं पादुका ठेवण्याचं जे स्थान होतं ते आता बदलण्यात आलेलं आहे. नव्यानं बांधण्यात आलेल्या इमारतीमध्ये पालखी मार्गावरच संभाजी चौकामध्ये नव्या कोऱ्या इमारतीमध्ये देहू संस्थानच्या वतीनं भव्य दिव्य अशी इमारत उभा करण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं तर याच इमारतीमध्ये लाकडी सागवानीची जी रूपरेषा दिलेली आहे ती आता नव्यानं बांधलेल्या इमारतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सुबक असा मंडप या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे आणि याच मंदिरामध्ये लाकडी सागवानी मेकडंबरीसुद्धा आता बसवण्यात आलेली आहे. त्या मेकडंबरीमध्ये संत जगद्गुरू तुकाराम महाराजांची मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर देहू संस्थांचे मोरे मोरे महाराज आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की महाराज कशा पद्धतीनं आज नव्या कोऱ्या इमारतीमध्ये देहू संस्थांची पालखीचा विसावा असणार आहे, काय सांगाल?
जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा तीनशे एकोणचाळीसावा पालखी सोहळा आज वाखरीमध्ये दाखल होणार आहे. वाखरीमधून निघाल्यानंतर यावर्षी आपण तो नवीन मठामध्ये संत तुकाराम महाराज सांस्कृतिक भवन मठ यामध्ये आपण पालखी प्रथमच विसावणार आहोत. नव्याने बांधकाम झालेल्या या वास्तूमध्ये तुकाराम महाराजांची जी मूर्ती आहे ती स्थापन केलेली आहे. इथले सर्व धार्मिक विधी केलेले आहेत. रोजचे होणारे नित्य जे कार्यक्रम असतील, धार्मिक जागर असेल, कीर्तन असेल, हरिपाठ असेल, यासाठी मुबलक प्रमाणात जागा व दर्शनाची व्यवस्थित सोय या मठामध्ये पूर्ण केलेली आहे. म्हणून अध्यक्ष व विश्वस्त मंडळाने या मठामध्ये पालखी नेण्याचा एक.
तर या बातम्यांसह या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari news.